मी सौ वैजयंती गहुकर आपल्यासमोर आपली एक स्वरचित कविता सादर करते. शीर्षक आहे होळी. विविध रंगांनी नटली होळी, रंगांची उधळण होळी. विविध रंगांनी नटली होळी, रंगांची उधळण होळी. रंग उधळीत आली होळी, राधेसंग रंगला हरी. रंग उधळीत आली होळी, राधेसंग रंगला हरी. निराशेची बांधून मोळी, चला पेटवूया आज होळी. निराशेची बांधून मोळी, चला पेटवूया आज होळी. झाले गेले विसरून रे, रंगात रंगून जाऊ सारे. झाले गेले विसरून रे, रंगात रंगून जाऊ सारे. जीवनात आनंद देई होळी, पुरणपोळीचा आस्वाद होळी. जीवनात आनंद देई होळी, पुरणपोळीचा आस्वाद होळी. सण हा उत्साहाचा, नव्या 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 नात्यांच्या नव्या रंगांचा. सण हा उत्सवाचा, नव्या नात्यांचा नव्या रंगांचा. प्रेमाचा एक रंग पुरेसा, होळीच्या हार्दिक शुभेच्छा. प्रेमाचा एक रंग पुरेसा, होळीच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार.